बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सध्या तरी महायुती म्हणूनच गोकुळची निवडणूक सुद्धा लढवायची, सगळ्या निवडणुका महायुती म्हणून लढवायची असा विचार आहे. परंतु ती सहकारातली निवडणूक आहे, काय परिस्थिती काय प्रसंग आहे त्याच्यावर भविष्यात निर्णय घेतले जातील. हे पहा, आम्ही आता महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्याचा आहे. पूर्वीच्या आमच्या असणाऱ्या 34 जागा नगरसेवक आमचे निवडून आलेले होते, त्या जागा तर आम्ही लढवणारच आहोत. आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, ज्यांच्या 14 नगरसेवकच्या जागा निवडून आल्या होत्या आणि शिवसेनेच्या पूर्वी 4 जागा निवडून आलेल्या होत्या. या जागा तर प्रत्येकजण, प्रत्येक पक्ष, आमचे सगळे नगरसेवक किंवा तिथले सदस्य असतील, त्या जागा तर आम्ही सोडणार नाही, आम्ही त्या जागा लढवणार आहोत. आता जे वाटप व्हायचं जागेचं किंवा अन्य ज्या जागा आम्हाला पाहिजे त्या कुठल्या होतील? काँग्रेसनं ज्या 29 जागा जिंकलेल्या होत्या शहरामध्ये त्याच्यामध्ये वाटप होईल. आता तेही पर्सेंटेजनुसार व्हायला पाहिजे, कारण आमच्या 35 असतील, त्यांच्या 4 असताना जर त्यांनी 30 मागितल्या तर आमच्या 35 आहेत, आम्ही किती मागायला पाहिजे? तर हा सगळा विचारांती निर्णय होईल. मला अपेक्षित आहे की आमच्या 34 जागा सोडून 12 ते 15 जागा त्या 29 पैकी भारतीय जनता पार्टीने लढवल्या पाहिजेत, कारण आमचं त्या पद्धतीचं नेटवर्क आहे, आमचे तेवढे सदस्य आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमची तयारी सुद्धा आहे. आणि या सगळ्या तिन्ही पक्षाचे आम्ही वरिष्ठ नेते बसून हा निर्णय घेऊ. परंतु आज या बाबतीत जागेचा कुठलाही निर्णय झालेला नाही. मागणी करणं हे स्वाभाविक आहे, प्रत्येक पक्षानं मागणी केली पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांना आधार आणि ताकद देण्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला असेल, आमचाही राहील. दुभंग होणार नाही, हे सूत्र मान्य व्हावं, करावंच लागेल, व्हावं लागेल. आम्ही आमच्या 34 जागा तर सोडणार नाही, राष्ट्रवादी त्यांच्या 14 जागा सोडणार नाही, त्यामुळं हे सूत्र मान्य करावं लागेल. त्यामध्ये दुभंगायचा काही प्रश्नच येत नाही. आम्ही काम करणारे लोक आहोत. जमिनीवर आता भारतीय जनता पार्टी खूप मजबूत झालेली आहे. महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुका आम्ही महायुती म्हणून समोर जाणार.
हे आता निश्चित झालेलं आहे, वरिष्ठांच्याकडून त्याचे आदेश आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांनी 10च्या 10 जागा महायुतीच्या निवडून दिलेल्या आहेत. त्यामुळे एकोप्यानं आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि भूकंप वगैरे करण्याची आवश्यकता नाही. आता सगळ्या सत्ता या महायुतीच्याच येतील आणि आमचंच महापौर, आमचेच जिल्हा परिषद अध्यक्ष होतील.
महायुतीतील घटक पक्ष आहेत ते राष्ट्रवादीचे अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी स्वबळावर लढवणार म्हणून सांगितलंय मुंबई महापालिका वगळता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक.
अशी कुठली घोषणा झालेली नाही. त्या त्यांच्या चिंतन शिबिरामध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये काही लोकांनी विनंती केली होती आणि असं त्याचे चिंतन झालेलं होतं, त्याचा निर्णय झालेला नाही आहे. निर्णय हाच आहे वरिष्ठांच्याकडून की महायुती म्हणूनच आपण सगळ्या निवडणुकीला सामोरं जायचं.
हद्दवाढीचा मुहूर्त नेमका कधी आहे? तुम्ही सारखं म्हणताय की होणार होणार, पण ती नेमकं कधी होणार आहे?
हद्दवाढीचा मुहूर्त सुरू झालेला आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे. एक प्रक्रिया आहे, एका दिवशी असं घोषित करून किंवा एका दिवशी जाहीर करून ते काम होणार नाही आहे. त्याच्या हद्दी, त्याची लोकसंख्या, त्याचं क्षेत्रफळ या सगळ्याची मोजणी करणं आणि त्याचे लाभ, त्याचे तोटे या सगळ्याची शहानिशा करून हद्दवाढी होणार आहे आणि प्रक्रिया सुरू झालेली आहे.
त्यामुळे महापालिकेची निवडणूक पुढे जाण्याची शक्यता आहे का?
त्याचा आणि निवडणूक पुढे जाण्याचा काही संबंध नाही आहे. निवडणुकी या वेळेतच ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत त्या दृष्टिकोनातूनच निवडणुका होतील.
कोल्हापूर.